थांबलेस का? मला काय माहित, थांब चालले होते.
शूटिंग घाण करणार.
पाय नाही थांबले पाहिजे कुणाचे.
पिऊ इथं बसती का?
हा.
डोळ्याचा तरी काढा बघा फोटो बाप्पा. हा, जावा तो बंद ब्लॉग काढून या.
ए प- तिथं खोल असतंय, पाय जपून टाका. ही घोड्याची पागा. बाळा, तुला काय वाटतं? हे बघ, यात बोल.
मासे नाही, बेडग आहेत ते. हा. रडू नको, इथं सोडीन तुला. चल पुढं. रडलं तर इथं सोडणार आहे बघ.
तुझा चल, हे बघ, इथं बाळा पहिले घोडे बांधायचे शिवाजी महाराज. घोडे इथं बांधायचे आणि जायचं कुठं? किल्ल्यावर. हं? हे बघ घोड्याची जागा छान आहे ना? आणि ह्यात काय मासे आहेत का? हं? छोटे छोटे
बेडकाचे पिल्लू आहे.
कुठे आहेत? हम्म. हो. इकडे या ना.
तुम्ही कसं गाडीने आलाय?
हम्म.
आम्ही चढत आलोय.
ऍक्च्युली आम्हाला चढतच यायचं होतं.
हे ह्याला काय म्हणतात?
घोड्याची पागा.
इथं काय असतं? घोडे ठेवत.
पहिले घोडे घोडे ठेवायचे पहिले.
इथपर्यंत घोडे यायचे.
हो. सपोर्ट घे.
पाय घसरतात ना.
हळू यायचं.
आणि तर पा- ती पाण्यात
पडू नका, नाहीतर यादगार राहतात. भिजलेलं परवडलं, पडलेलं नाही. बघा किती छान जागा आहे. हम्म, ह्या ठिकाणी इकडं.
आम्ही दिसतोय.
यस, चला. पाय थांबले नाही पाहिजे, पाय थांबले नाही पाहिजे. खोटं बोलायचं नाही.
कॅमेरा झूम करा.
कपडे खराब होऊ द्या ते चालेल, पण सावधगिरी बाळगा.
चला ना इथून मग.
क्या बात है.
झाड आहे बाळा ते, फुल आहे. हळू
प्र- बाळा बूट भिजला तरी चालेल पण पडायचं नाही.
अरे बघितलं लांब आहे.
ओके बघू. वा, हे चला लवकर.
जायला जा.
आरती चला, पाय थांबले नाही पाहिजे. मी काय म्हणतोय,
हळू ये, पडशील बरं का.
चला आतमध्ये तिकीट आहे, आतमध्ये तिकीट आहे, चला
बरोबर आहे.
चला माझ्या पुढं करता यांना. हम्म हम्म दादा तीन किलोमीटर फिरायचं आणि
येताना कसं यायचं?
म्हणून तर म्हणलं लवकर जायचं ना.
म्हणजे नाही आपण आपलं जायचं का खाली?
हम्म नाही नाही टॅक्सीने जायचं, त्याला सांगितलं आपण ना.
टॅक्सीने नको ना? का हो? ह्या साईडला काय? हे धुकं फिरतात बरं का, खून आहे बघा ना, कसलं भारी ना, मस्त आलं.
हम्म चल फास्ट, माझ्या पुढं शेवटी येणार घरी
हळू हळू
लवकर. आरती घरी आता.
दीदी फील होते असं थंड. धुकं बघ ना.
हिमालय आहे
मग पप्पा येताना ट्रॅकिंग करत असेल.
राजनंदिनी, हा हिमालय आहे का महाबळेश्वर आहे?
दोन्ही पण ट्विन वर्जन.
आरती आरती
नाही अगं नाही बाया.
सगळ्यांच्या पुढं. बाळा, बाळासाहेब आप पीछे रे रे, ते दगड काढायला लावतील.
काय जेवण लागेल का दादा?
चालेल, उतर
या परत मग कांदा भजी पिठलं.
आरती पुढं हो बरं, वर्षासोबत राहा.
देऊ का? भुट्टा गरम गरम गरम, कॉर्नभेळ गरम, या मसाला कैरी, पेरू, पायनॅपल, भुट्टा गरम.
हम्म ए
पिल्याला लावला मी इथपर्यंत गेलो, पिल्याला लावला मी, तू इथं आल्यावर म्हणलं
नाही नाही
तिकडे काय नसेल ना?
पडपड चालू
काय काय
घर आहे एक,
इकडे खा ना खा. इकडे जेवणाचं आहे सगळं. तुम्हाला जेवण करायचंय का?
पिझ्झा आहे का? पिझ्झा आहे का?
हा, असलं मागायचं पण नाही ना किल्ल्यावर.
पिझ्झा
भाकरी झुणका असतं.
नाही, मला ते लागतो.
तसलं नसतं इथं, तसलं नसतं इथं.
मॅगी खायची का?
नको, मॅगी नाही आवडत. पिझ्झा.
इथं ट्रेडिशनल आहे सगळं.
अरे तुला काय पिंजा नाही तर झिंजा पाहिजे का?
बाहेर गेल्यावर मी तेच खातो, घरात चपाती भाकरी.
हम्म फास्ट. आपल्याला पूर्ण सिंहगड किल्ला बघायचा आहे, शॉर्टकट टाकायचा नाही. हम्म हा आहे सिंहगड किल्ला. या पावनभूमीला छत्रपती शिवरायांचे पाऊल लागलेले आहेत. प्रत्येकाला आठवण येत असेल इथं, प्रत्येक दगड ना दगड सांगतोय.